हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आलेली माहेरी भाऊबीजला. तर आता घरा गप्पा मारून मारून कंटाळा आला. आता चाललोय खालच्या जुन्या घरी पेरू वगैरे आणायला. आणि वातावरण असं आभाळ आले पावसावानी. तर बघा, माझा व्हिडिओ काढतो या दोघी कुठं पोचल्यात. त्यांची लेकरांची मस्ती. मामाच्या घरी वेगळीच मजा असते ना माहेरी आलं का. भलेही सासरी कितीही सुख असलं तरी एक दिवस का होईना माहेरी येण्याची ओढ प्रत्येकाला असते. बघा, ह्या तिघींचं पुढं चालल्यात. चला मग आता बघू काय काय फळ आहे, काय काय घ्यायची ते. हाय कर. ओम माझा व्हिडिओ बघतोय. हा आत्याचा नातू आहे, आत्याच्या मुलीचा मुलगा. ते म्हणतो, तुम्ही व्हिडिओ नाही काढीत का? म्हणलं काढू आज. आणि हे बघा वातावरण कसं झालंय. दिवाळी झाली तरी अजून पाऊस आहेच आहे. मग आभाळ आलेलं आहे, तळ्याला भरपूर असं पाणी आहे. संध्याकाळचं वातावरण. आता वाजलेले 4:30. पाखरांची चिवचिवाट. कसं आभाळ वाजतंय बघा. कोंबड्या विकल्या सगळ्या. हे जुनं घर आहे, तर जुन्या घरी आलोय आम्ही आता. हा, पेरू खाणे को. इथं गाया आहे, गोठा आहे, याच्यामुळं बघा पेरूला घुसल्या. ए हौदात ना काय करू सग. ए ओमीला दे, त्याला पाहिजे, त्याला दे ओमला. ह्या मावशीकून माग, ही मावशी एकटीच खाती. कच्चच आहे ना, एकच आहे. मी आले ते असलंय होतं. तर त्यानंतर मग पेरू तोडलं आणि तिथं बसून खात बसले ते. आभाळ आलं होतं, त्यांना म्हणलं चला पाऊस येईन घरी. तर म्हणत होते, इथं पण घर आहे. तर त्यानंतर मला म्हणत होती व्हिडिओ काढला तर एका जागी कॅमेरा स्थिर ठेवीत जा, असं वाटतं तू कशी दिसते बघावा. तर तो आता कॅमेरा गरागरा फिरतोय, त्यामुळे मला थोडंसं फोटो वगैरे काढलं. त्यानंतर मग इथे पेरूचं झाड आहे, पपई. त्यानंतर इथे पूर्ण असं घास टाकलेला आहे. त्याच्या अगोदर यामध्ये लिंबाची झाडं होती, डाळिंबाची, पेरू, चिक्कू, सीताफळं, म्हणजे अशी प्रत्येकी दोन दोन झाडं फळांची लावलेली होती. आणि डाळिंब होतं, डाळिंब नंतर काढलं. त्यानंतर मग त्यावरती लिंबुनी लावली, मग लिंब पण नंतर मग काढून टाकली. घास होता, आता आता घाससुद्धा गवतामुळं झालेला आहे. तर इथं कढीपत्ताची झाडं वगैरे आणि बघा इथं खात बसलेली आहे सगळीजणं. चिमण्यांचा चिवचिवाट.
एका माणसावर जरा माणूस व्हिडिओ जा येईल ना, आपण कसं दिसतंय, आपण कसं तर गोल गोल मिळत हा कॅमेरा.
हा ओम काय करतो रे? तिला पेरू ठेवतोय ओम. ओम अरे ती नाही खायची. खाईन का? नाही खात ती.
कांद्याची पात चांगली करायला. हरभऱ्याची भाजी फेवरेट माझी. गेल्या वर्षी तो याच्यातून आणली होती ना ग, 2 वर्षापूर्वी. हां, नाही लावत. चला, झाला आमचा फेरफटका मारून खालच्या घरी, पेरू खाऊन, कांद्याला येडा मारून. इथं कांदा अजून थोड्या वेळ थांबलो असू, लय आभाळ वाजतंय, पाऊस येईन. ही आमची टीम कशी चालली का लाईनीत चालली, लय उत्साह. कांदा पेरलेलं आहे, अन्न खवळती, मऊ मऊ माती, भारी वाटत ती ना मम्मी?
किल्ला म्हणून मला पण माती पाहिजे.
हा का?
कुठं बनवलंय? तिथं घरामाग साईडला नाही का दगड लावले, हे बघितलं, प्रतापगड बनवतोय.
तर चहूबाजूने शेती आहे आणि मधीच घर आहे, त्यामुळे घराच्या पुढून आलो आम्ही येताना, त्यानंतर जाताना आणि येताना घरापाठीमागून आलो. कांदं वगैरे बघून, लसूण लावलेला आहे, उगला का नाही तो बघायला आली होती. ते अश्विन महिन्यामध्ये लसूण लावलेला चांगला असतो, त्यामुळे बघा लावून उगत आहे तो. बघा इथे आमच्या रानामध्ये जो लसूणचा लावलेला नाही आहे आणि ते लावून उगला पण यांच्या वावरामध्ये. त्या तिथे आम्ही बसलो. आता छान वातावरण झालं होतं एकदम, असं ऊन वगैरे काहीच नव्हतं, फ्रेश वाटत होतं. घरात बसून कंटाळा आला होता, त्यामुळे मला थोडंसं बाहेर, आणि तसं पण लेकरं घरात थांबत नव्हती, नुसती बाहेर पळायची, त्यामुळे मग आलो होतो सीताफळं, पेरू, चिक्कू बघावं म्हणून. तिथं बघ, इथं सुद्धा लेकरं अशी शांत बसत नव्हती. ओम तर अजिबात नव्हता. त्यानंतर वेगळी थोड्याशा गप्पा मारल्या. खूप दिवसांनी अशी गाठभेट भेटी होतात, त्यानंतर छान वाटतं लेकरांनासुद्धा. तिथं जवळच घर आहे. त्यानंतर मग आत्याचा मुलगा आणि मुलगी आली होती. त्यानंतर त्यांनी नारळ पाडलं. वरून नारळ पाडलं तर खाली पट असं फुटलं, मधूनच फुटलं. कवळं नारळ आहे आणि पाणी भरपूर आहे तिथं. नारळ पाण्याची पार्टी चाललेली आहे. इथं बघा, भगलंच घेऊन आले आणि लेकरांनी प्रत्येकाने एक एक गल्लासच घेऊन उभी आहे, आम्हाला पाणी प्यायचं आहे. तर नारळ आहे, तर कवळं नारळ आहे, त्यामुळे त्याच्या मलई वगैरे काही निघली नाही, पण नारळ पाणी भरपूर निघलेलं आहे. तर त्यानंतर मग संध्याकाळ झाली, गप्पा त्यांच्यासह गप्पा मारता मारता अण्णा आले गावातून, तरी आमचा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर मग दिवे वगैरे लावले भावाने देवघराला बाहेर वगैरे. त्यानंतर मग अण्णापाशी बघ, अण्णा बाहेर जाऊन बसल्यात खाटावरती, फेवरेट आहे, तिथंच जाऊन सकाळ बसायचं, संध्याकाळी बसायचं, छान वाटतं फ्रेश. त्यानंतर तिथे लेकरांचं चाललेलं होतं फटाके वाटून घ्यायचं. कोणतीही गोष्ट असली ना, वाटून घेतली ना तर अजिबात भांडणं वगैरे होत नाही आहे आणि छान असे खेळतात. तर त्यानंतर मग आम्ही तिघींनी मिळून स्वयंपाक केला. तर मी चपात्या लाटीत आहे, मोठी बहीण भाजीत आहे आणि बारक्या बहिणीकडं भाजी बनवीत होती एका शेगडीवरती.
तर पटकनी स्वयंपाक उरकन आमचा एक तासात पूर्ण स्वयंपाक उरकला, कारण की आज गुरुवार होता, तेव्हा नॉनव्हेज वगैरे काही नव्हतं. तर त्यामुळे पनीर येताना पनीर वगैरे आणलेलं होतं, मग पनीर बनवलं तिने. त्यानंतर मग चपात्या, इथे चपात्या चालल्या होत्या, तेच तिला म्हणलं पोरांना जेवायला दे, कारण की दिवसभर खेळून खेळून ते दमले होते ना. दिवसभर फराळ खाल्ला होता, चाना चुना हे खा ते खा, आणि चपाती भाकर त्यांनी खाल्लीच नव्हती. पिऊ सिद्धीनी तर घरी येऊन सुद्धा नव्हती खाल्ली ना. आता मग पोटभर खा म्हणलं. मग तिने सगळ्यांना जेवायला दिलं. मावशी मला भूक लागली, तर मावशीने सगळ्यांना वाढलं, चौघांना पण जेवायला देत आहे. त्यानंतर मग यांचं जेवण झालं की लगेच आम्ही जेवायला बसलो. ते काय शूट वगैरे काही झालंच नाही. त्यानंतर मग पटकन जेवण वगैरे घेतलं. त्यानंतर मग भांडी घासून घेतली. त्यानंतर मग आता मेकअप करून घेतला, कारण की भाऊबीजेचं काय सेलिब्रेशन केलं नव्हतं. त्यांनी सकाळी साड्या वगैरे घातल्या होत्या, तर मग संध्याकाळी पुन्हा मी साड्या घातल्या. तिन्ही माझी घातली आणि मी तिची घातली. आणि आता फोटो काढून घेतलं. छान वाटतं कधीतरी आल्यानंतर फोटो वगैरे काढायला. त्यानंतर फोटो वगैरे काढलं. त्यानंतर आत्ता पिऊचं चाललं होतं, मला झोप आली, आथरून टाक. फोटो काढण्यात इतका वेळ गेला ना. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता मोबाईल कोणाच्या हातात मोबाईल असला ना तर कशी लेकरू एकमेकांना चिटकत्यात. कोणी बघितला मोबाईल किंवा TV.